अरे वा शामराव, ड्रोननी फवारणी करताय. हं? शामराव, तुम्हाला असं ड्रोननी फवारणी करताना बघून मला खूप भारी वाटलं.
काय विजयराव, बदलत्या काळानुसार आपल्या शेतकऱ्यांनी पण बदलायला नको?
हम्म, अगदी बरोबर. पण कुठलं खत वापरतो आपण फवारणीसाठी?
तेच ते आपलं नेहमीचं जे फवारणीसाठी वापरतो.
हे नेहमीच. शामराव, इथेच तर चुकतंय. हे बघा शामराव, टेक्नॉलॉजी तर आपल्याकडे आलेली आहे, पण त्याचा योग्य वापर कसा करायचा हे आपल्याला कळत नाही. आता तुम्ही जे खत वापरताय फवारणीसाठी ते मुळात ड्रोन फवारणीसाठी बनलेलंच नाहीये.
खत तर खत आहे, काय फरक पडतो?
काय फरक पडतो? फरक पडतो शामराव. फरक हा उडणाऱ्या थेंबांमध्ये नाहीये, फरक तंत्रज्ञानांमध्ये. चुकीचं खत हवेतच विरून जातं, ना ते पिकांपर्यंत पोहोचतं, ना झाडांना बरोबर पोषण मिळतं, आणि अशाच लहान चुका खूप मोठं नुकसान करू शकतात. हे बघा, I C L FertiDrone हे भारताचं पहिलं असं खत जे खास ड्रोन फवारणीसाठीच बनवलंय, जे इस्रायलच्या अद्ययावत तंत्रज्ञानाने तयार झालेलं आहे. स्पेसिफिक ग्रॅव्हिटी, योग्य घनता आणि फायटोटॉक्झिसिटी यामुळे याचा पानांवरती विपरीत परिणाम दिसत नाही आणि यामुळेच हे हवेमध्ये उडून जात नाही. याउलट ते पानांवर पडतं आणि तिथेच चिटकून राहतं.
म्हणजेच नॉर्मल फर्टिलायझर अर्ध शेत सुद्धा कव्हर करू शकत नाही, पण फर्टिड्रोनमुळे पूर्ण शेत अगदी बरोबर कव्हर झालंय.
हाच तर खूप मोठा फरक आहे शामराव. जिथे नॉर्मल स्प्रेला दोनशे ते तीनशे लिटर पाणी लागतं प्रति एकर, तिथे I C L FertiDrone तोच परिणाम दहा ते वीस लिटरमध्ये देतो आणि तोही वीस टक्क्यापर्यंतच्या तीव्रतेने या खताची फवारणी करून देऊ शकतो. I C L FertiDrone हे आहे लगेच पाण्यात विरघळणारं उच्च दर्जाचं खत, ज्यामध्ये आहे phosphorus, potassium, manganese, boron, zinc, जे पिकांना उत्तम बळ देतं.
आत्ता कळलं विजयराव, ड्रोन स्प्रेइंग स्मार्ट तेव्हाच होणार जेव्हा खतही स्मार्ट असेल.
आणि खरं खत म्हणजे I C L FertiDrone.
I C L FertiDrone.
<laughs> चला बदलूयात फवारणीचा दृष्टिकोन, वापरूयात फक्त I C L FertiDrone.